नाव यमुनाबाई भारत फिरोदे. मला हे देश काहीच भेटले नाही. माझे लेकर लहान लहान होते तेव्हापासून मला सरकारने काही दिलं. ते मी मागणी मागायले सरकारला, लेकराला नोकरी तरी द्या, नाहीतर कोणती जागा द्या, नाहीतर घर द्या, शेत द्या, नाहीतर पेट्रोल पंपाचं काय लायसन द्या. कशात तरी मागणी असते, पोरांकरता मागायला. हे काही मला सरकार जाऊ देईना आला पुढे सरकार पुढे चालले, पुढचे माणसं मला पलीकडे जाऊ देईना. आणि ते मी असे किती दिवस झाले भन भन हिंडायले. लेकरं बाळ मी मोठे केले, भांडे घासून नोकरी करून बाहेरची मोलमजुरी करून मी खाल्लेली आहे. आता मला सैन होईना झालं. सरकारला मी माग मागितले तर मला सरकारमध्ये काही मान्यता केली नाही, म्हणून मी आत्मदहन
तुमची
मागणी. स्वतंत्र सैनिक त्यांना तीन गोळ्या लागलेल्या आहेत त्याला.
ताम्रपत्र कशाबद्दल मिळालं?
देशाची सेवा केल्याबद्दल शिक्कामोर्तब केलेलं
सरकारला नोटीस हे दिली, अर्ज दिली की एक आम्हाला शेती, पेट्रोल पंप, नाहीतर एक नाही एखादं घर स्वतंत्र सैनिकाला या समजा आहे की नाही नोकरी.
आहे. शेत
तर सरकारनं आमची कोणतीच मान्यता मानली नाही. बत्तीस वर्षापासून आमचे पिताजी वारलेले आहेत एकोणीसशे त्र्याण्णव पासून.
भरले
त्या टायमापासून आम्हाला गव्हर्नमेंटचा अजून कोणाच याचा लाभ भेटला नाही.
भेटलं
त्याच्यामुळे म्हणजे कंटाळून आत्मदहन करायला आहे की नाही चालते. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये शहीद वारले होते. तीन गोळ्या लागल्या होत्या माझ्या पिताजीला.
कुठल्या फोर्स मध्ये?
इंदिरा इंदिरा गांधीजीने इंदिरा गांधीचे बॉडीगार्ड बी राहिलेले आहेत. एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांना ताम्रपत्र नाही की नाही सन्मान दिलेला आहे इंदिरा गांधीजीने.
केलेलं आहे.
मागणी सरकारला एकच आहे की नाही बाबा आम्हाला शेती, नाही तर आम्हाला एखादा स्वतंत्र सैनिकाला प्लाट, नाहीतर की नाही आम्हाला पेट्रोल पंपचं लायसन नाही नोकरी, यापैकी कोणती बी मागणी केली तर आम्हाला मंजूर आहे.
शेती मंदिर
स्वतंत्र सैनिक प्लाट म्हणलं तर की नाही पौर्णिमा नगरला कमस कम एकशे ऐंशी प्लाट आहेत, त्याच्यापैकी दहा स्वतंत्र सैनिक नाही तिथं. मग एकशे सत्तर स्वतंत्र सैनिक कुठे गेले? आणि स्वतंत्र सैनिक नगर म्हणून की नाही पौर्णिमा नगर ठेवलेला, तिथं नकाशा एकशे ऐंशी प्लाटाचा आणि एक प्लाट आम्हाला नाही.
एकाला भेट
मोठे मोठे उद्योगपती आहेत तिथं, मग स्वतंत्र सैनिक गेले कुठं? आम्हाला द्या ना काही ना काही.
बरं, स्वतंत्र सैनिकांचे कुठले कुठले लाभ भेटले तुम्हाला?
कोणतंच भेटलं नाही.
आणि काहीच भेटले नाही, कोणतेच नाही.
फक्त स्वतंत्र सैनिकाचा एकच आम्हाला लाभ आहे की आईला एक नाही ट्रेन मध्ये एसी आहे, आईसोबत एक जाणार आणि थोडीशी आईला अर्धी पगार आणि ती पुरी पगार करणार आहे. दिल्लीनं लेटर दिलं पुरी पगार करा, यांचं की नाही त्यांचा अर्ज घ्या आणि वरी दाखल करा मंडळ अधिकारीला म्हणलं तर म्हणले होते. तीन वर्षापासून आहे की आम्ही तहसीलच्या चक्रा मारायला, मंडळ अधिकाऱ्याने वरी एक नाही तहसीलला अर्ज दिला नाही. म्हणलं तर आईचं लग्न केव्हा झालं असं ते पाच जणांचं आहे की नाही म्हाताऱ्या माणसाचं एक हे द्या म्हणलं तर रिपोर्ट, आणि वरी दिल्लीनं म्हणलं आता हिंदी आणि इंग्लिश भाषेमध्ये टाका, आम्ही तुम्हाला पगार आईच्या नावानं करून देतो. माझ्या पिताजीला दोन संतान होते, तर अजून ते चार वर्ष झालं पाच वर्ष झालं तहसीलच्या चक्रा मारायला. आता जेव्हा आई आत्मदानला आली तेव्हा मंडळ काय अधिकारी आमच्या घरी आला.
नोटीस द्यायला. आज सरकारला हेच निवेदन तेच होतं की आमचं काहीतरी बघा, नाही तर आम्ही इथून तर हलणारच नाही आणि मी आत्मदहन केल्याशिवाय उठणार बी नाही. मान्यता झाली आमची मागणी तर मग तुमच्या समोरच आम्ही योजना मान्य करूया, नाही झाली तर आम्ही निघून जाऊया.